नमस्कार मंडळी, कशा तुम्ही सर्वजण? मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहोत. ॲक्च्युली 2-3 दिवसापासून आमच्या मागे इतकी धावपळ सुरू आहे आणि ती धावपळ कशाची हे पण तुम्हाला सांगून देते. ॲक्च्युली आमच्या शेतामध्ये आहे ना भंडारा आहे, जसं दरवर्षी असतो ना तसाच यावर्षी पण भंडारा आहे. तर त्याच्यामुळे आहे ना भंडाऱ्याचे खूप सारे कामं आता आमच्या मागे लागलेले आहेत. तर आजचा तिसरा दिवस निघाला की आज आमची सर्व जी कामं आहेत ना हे झालेले आहेत. उद्या सकाळीच भंडारा आहे. तर सर्व पॅकिंग वगैरे सर्व आम्ही करून घेतलेली आहे. दळण पण यांनी आणून घेतलं, भाजीपाला पण आणून घेतला आणि सर्व जे पूजेचं सामान आहे ना हे पण आम्ही थैल्यांमध्ये भरून ठेवलेलं आहे. आठवणीने की बा तिथे आपल्याला मंदिरावर काय काय पाहिजे आहे हे सर्व सामान आम्ही थैल्यांमध्ये भरून घेतलेलं आहे. तर आता भंडाऱ्याचा सर्व काम आहे ना हे झालेलं आहे. उद्या सकाळचा भंडारा आहे. तर अचानक आज सकाळी काय झालं माहिती आहे काय, माझं लक्षच नाही, चालता चालता आहे ना माझी कमरीची आहे ना नसीवर नस चढली. तर त्याच्यामुळे माझा पाय इतका दुखत होता की मला उभं पण राहता येत नव्हतं आणि जास्त चालता बंदच होती. पण तरीही आता कसं आहे, भंडारा उद्याचा आहे तर लवकर लवकर आम्ही कामं करून घेतले. म्हणून मग मी आहे ना माझा जे त्रास होता ना हा साईडला ठेवला. म्हटलं नाही कसं आता मी जर झोपली राहिली तर सर्व कामं मग आईच्या मागे येतील, म्हणून मग म्हटलं नाही चला जाऊ द्या, थोडासा त्रास सहन करून घेते. तर मग अशी काय झालं, मग मी आहे ना स्वयंपाक वगैरे केला आणि जेवण केलंच नाही, कारण की पाय इतका दुखत होता आणि उभं राहण्याची पण ताकद नव्हती माझ्यावर, कारण की पाया म्हणजे माझ्या कमरेमध्ये आणि पायामध्ये इतक्या भयंकर चमका निघत होते की मी सांगू पण शकत नव्हती. तर तरी पण आहे ना मी कसे तरी कामं करून घेतले. आणि दुपारी आहे ना स्वयंपाक वगैरे केल्यानंतर आहे ना मी काही जेवण केलंच नाही, कारण की माझी इच्छा होतच नव्हती आणि माझा पाय आणि कंबर खूप दुखत होती. तर मी काय केलं, दुपारी स्वयंपाक वगैरे केला, रूममध्ये गेली आणि पिशवी गरम केली, कमरीला शेकलं, त्यानंतर क्रीम लावली. तर दुपारचं जेवण मी मिस केलं. आता 5:15 वाजलेले आहेत. तर मला आता इतकी भूक लागली होती म्हणून मग मी आहे ना ताट वाढून घेतलं माझं. आज मी डाळ भाजी बनवली होती आणि पोळ्या बनवल्या होत्या. तर म्हणजे इच्छाच होत नव्हती, बस गेली रूममध्ये झोपली. तर म्हटलं चला आता थोडंसं जेवण करून घेते, कारण की सकाळी मी नाश्ता केला होता, त्यानंतर मग काहीच नाही खाल्लेलं आहे. तर आता मला बरं वाटत आहे, कारण की क्रीम वगैरे लावली, कंबर शेकली मी आणि बस आता बरं वाटत आहे. तर आता वाट बघत होतो आम्ही कंचनताईची आणि कल्याणीताईची. म्हटलं ती आल्यानंतर तरी काही ना काही हेल्प होणार, पण कशाचा, तेच सर्वजण पुण्याला बिमार पडलेले आहेत, कारण की ते गोव्यावरून फिरून आले, तर ते सर्वजण बिमार पडलेले आहेत. सर्दी खोकला आणि त्याच्यानंतर ते बाहेरचं खाण्यात आलं, त्याच्यानंतर मग त्यांचे पोटं पण बिघडले. तर सर्वचे सर्व टोटल बिमार आहेत. आम्हाला वाटलं की आज येतील ते, पण आज नाही येणार आहेत ते, रात्री म्हणजे आता बसले असतील, दुपारच्या वेळेस का सकाळी ताईचा कॉल आला होता की बा आम्ही दुपारी निघणार आहो, तर म्हणून मग आता मला वाटतं बसले असतील, तर आज रात्री पोचतील ते 2-3 वाजता. तर उद्या सकाळचा भंडारा आहे, तर म्हणून मग आता कसं आहे, आता म्हटलं ते उशिरा येणार आहे तर त्यांच्या भरोश्यावर बसायला परवडत नाही, म्हणून मग आईनी आणि मी आहे ना पटापट सर्व कामं करून घेतले. आणि इकडे आहे ना सर्व थैल्यांमध्ये देवाचं सर्व सामान भरून घेतलेलं आहे. आणि आता कसं बाया वगैरे येतील तर चहाचे गंज, नाश्त्याचे प्लेट वगैरे पण तिथं घेऊन घेतले, म्हणजे कसं गेल्याबरोबर उद्या सकाळी तर आई आणि उषाताई ह्या अगोदर निघून जातील. त्याच्यानंतर आता हे उशिरा येणार आहेत रात्री 2-3 वाजता, तर हे तर सकाळी उशिरा उठतील, तर त्याच्याच्याने मी पण थांबणार आहे मग घरी, यांचा चहा नाश्ता वगैरे करून घेणार. त्याच्यानंतर मग मी जाणार आहे शेतामध्ये. तर म्हणून मग आईने ना सर्व नाश्त्याचं सोबत घेतलेलं आहे, म्हणजे तिथे गेल्यानंतर मग सर्व बायांसाठी ना नाश्ता वगैरे बनवतील आणि मग स्वयंपाकाची तयारी सुरू करतील. तर चला तर मग आता उद्या आणखीन धावपळ आहे, उद्याचा दिवस गेल्यानंतर मग आरामच आहे. तर आता मी आता जेवण करते. आई आता बाहेर अंगणामध्ये पाणी टाकून देत आहे, कारण की उद्या होणार नाही आहे मग सकाळी. तर आई उद्या सकाळी लवकर निघून जातील म्हणजे घरून शेतामध्ये, तर उद्या होणार नाही आहे, म्हणून मग आई आताच अंगणामध्ये पाणी टाकून घेत आहे. तर आता पप्पांचा आईचा चहा झाला, मी आता जेवण करून घेते, कारण की मला खूप भूक लागली आता. तर चला जेवण करते आणि नंतर बोलते मग मी तुमच्यासोबत. चला आईची तयारी झालेली आहे. आई कुठे चालल्या तुम्ही?
हळदी कुंकाला.
आई रोज हळदी कुंकाला चालल्या. कुठचं ना कुठचं आमंत्रण आहेच. आज नवीन साडी घेतली मस्त पिंक कलरची, छान दिसून राहिले.
हो का?
चला तुमची बॅग घ्या, छोटीशी पर्स. पर्स पण थोडीफार मॅचिंग झाली तिच्यावर.
रुमाल पण.
रुमाल पण मॅचिंग आहे, पिंक कलरचा रुमाल आहे. चला ताईला आवाज देऊन द्या ना. हां, बाय बाय. Bye bye bye. <laughs> पायजा हळू.
ए, पाणी आलं नाही इथं समोर सर्व.
कर तुम्ही, राहू देते, जा तुम्ही, साडी आणखीन खराब होऊन ना.
ते तिकडचं इकडेच उतरते सारं.
हो ना, हे इकडचं सर्व इकडेच उतरून जाते ते. बस राहू दे जा, सोबतेच नाही तरी ते. Bye bye.
तर फ्रेंड्स, आई आत्ताच गेल्या हळदी कुंकासाठी आणि पप्पा पण गेलेले आहेत दूध आणायला. तसं तर घरामध्ये दूध आहे, पण कसं आहे आता उद्या सर्व मुले येणार आहेत तर ते दूध वगैरे घेतील, तर म्हणून मग आता पप्पा दूध आणायला गेले. तर सर्व सामान आहे ना, आम्ही पोत्यामध्ये सर्व किराणा वगैरे घेऊन घेतलेला आहे, तेलाचे बॉक्स घेऊन घेतले, द्रोण पत्रवड्या सर्व एका पोत्यामध्ये घेऊन घेतलं, दळण वगैरे सर्व आणून ठेवलेलं आहे. फक्त आता राहिलेलं आहे ताक, तर हे गेलेले आहे आता ताक आणायला आणि भाजीपाला आणायला गेले. तर वेळ आहे आता 6:45 वाजले, घरामध्ये मी एकटीच आहे. तर चला आता आई येईपर्यंत बसते थोडा वेळ. तर आता उद्या तर आमची इथं यावेळेस आहे ना इतका कलकल राहणार आहे, कारण की आमची पोर येणार आहे, म्हणजे आमची मुलगी. तर ती तर सकाळी तिचा व्हिडिओ कॉल आला होता, तर इतकी म्हणजे माझ्यासोबत बोलतच नव्हती, बस काका काका काकाच्याच नावाचा जाप असतो तिचा. आणि काकासोबत बोलायला बसले, काका बोलायला बसले की बोलत पण नाही. तर आता हे पण तिची वाट पाहत आहेत. आम्हाला वाटलं बा संध्याकाळपर्यंत येतील, पण कशाचे, हे आत्ता निघाले 5 वाजता. मी मगाशी फोन केला होता 5:30 वाजता, ताई तिथनं म्हणजे पुण्यावरून तेव्हा निघाले. तर हे उद्या सकाळी 4 वाजेपर्यंत पोचणार आहेत. तर चला आता तिथपर्यंत मग यांची पण वाट पाहावी लागणार आहे. आता मुलं घरामध्ये असले तर करमतेही. आता उर्वी तर होतीच, उर्वीसोबत आता माही पण आहे, अद्विक पण आहे, तर आमच्या घरामध्ये आणखीन मज्जा येणार आहे. पण कसं आहे, ते गेल्यानंतर मग घर पुन्हा खाली खाली होते, करमत पण नाही. पण चला जाऊ दे, आता ते दादाचा जॉब आहे, दादांना जास्त दिवसाची सुट्टी पण नाही आहे, म्हणून मग दादांनी फक्त 2 दिवसाची सुट्टी काढलेली आहे स्पेशल भंडाऱ्यासाठी. तर आता उद्या सकाळीच येणार आहे ते 4-5 वाजता. आल्यानंतर मग धावपळ मागे पुन्हा. तर आई तर सकाळीच निघून जाणार आहेत, मीच थांबणार आहे घरी. मग सुचत पण नाही आता काय काम करायचे. 2-3 दिवसापासून तर इतके मागे कामं कामं होते की बा आठवणी आठवणीने छोट्या छोट्या गोष्टी आईने सर्व पॅक केलेल्या आहेत. म्हणजे मसाले आणखीन काही राहिलं नाही पाहिजे, सर्व छोट्या छोट्या गोष्टी, देवांचं सामान, हे सर्व आईने छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, हे सर्व पॅक करून ठेवलं. आता फायनली दोघींना पण आम्हाला आराम आहे. तर आई आता हळदी कुंकाला, काल तर आई हळदी कुंकाला गेल्या पण नाही, कारण की कसं आता एवढं म्हणजे एवढं सारे कामं माझ्याच्याने होत नाही, तर म्हणून मग म्हणजे मसाले वगैरे काढायचे होते, तर म्हणून मग आई काल गेल्या नव्हत्या. तर आज आई बिन टेन्शन आहेत, सर्व तयारी ऑलरेडी झालेली आहे. तर आई आत्ताच हळदी कुंकाला गेल्या. तर चला मग आता आई येईपर्यंत मी थोडा वेळ बसते आणि नंतर बघू मग काय करायचं. तर
निघाला का त्यातलं?
थोडंफार निघालं, थोडंसंच राहिलं, म्हणजे अर्ध जास्त झालेलं आहे, थोडंसंच राहिलं.
हां.
हे मागं धुवून ठेवले होते ना पण मी, म्हणजे घासून ठेवले होते.
ते मला वाटतं पप्पानं शेतात नेल्या होत्या, त्याच्यानं त्याच्यात माती राहिली त्याच्यात.
हां, ते चिकट
हां, त्या बोरिंगच्या पाण्यातलं माती राहिली ती.
हां, थोडंसंच राहिलं.
निघत नसेल तर राहू दे, नाही तर.
थोडंसंच राहिलेलं आहे.
बरं, पाहून घे मग. आता याच्यामध्ये या कॅनलमध्ये ताक आणायचं आहे उद्या मठ्ठा बनवण्यासाठी.
उद्या मठ्ठा बनणार. हा.
आणि शेतात पप्पांनी नेल्या होत्या वाटते ह्या, त्याच्यामध्ये त्याच्यात माती राहिलेली आहे थोडीशी.
<laughs> त्याच्यामुळे थोडीशी, येस, ते कसं चिकन माती आहे की नाही, त्याच्यामुळे ते तरी खूप सारी निघालेली आहे.
हा, ते लवकर निघत नाही ते. हा.
हे कशी इथं हे आहेत ना, प्लेट्स आहेत ना आतमधून, त्याच्यामध्ये जाऊन फसलेली आहे, त्याच्यामुळे जास्त हे झालं नाही.
हा. हा. ते काढून घे मग.
हा, कोणाचा हात नव्हता चालला, माझाच गेला.
हा, हिचा हात गेला त्याच्यासाठी.
आपला हात नाही जाऊन राहिला ना त्याच्यात.
त्याच्यासाठी म्हणते ना, बारीक बायको पाहिजे, ते अशा कामात पडते.
<laughs> बारीक हातावाली बायको झालं का?
हातच नाही चालला. नाही तर सकाळी काढून दिल्या असत्या ना, तर मस्त गरम पाण्याने धुतल्या गेल्या असत्या त्या.
हो,
पतल्या बायकोचा कमाल.
पतल्या बायकोचा कमाल.
<laughs>
असं नाही, पण हे धुवून ठेवलं ना तुम्ही मागं.
मागं धुतल्या होत्या ना, आता ते ओली गेली असं तर त्यानं ती पुली चालल्यासारखी झाली.
हा,
बरं, जाऊ दे जाऊ दे, जे आहे ते पाहून.
नाही, माती आहे त्याच्यात थोडीशी निघाली आता.
चला, झालं काम झालं.
माती होती त्याच्यात.
दोन घेते आणि देऊन दे मग, चल.
हा. तर फ्रेंड्स, यांनी आहे ना इथे आता भाजीपाला घेऊन आले, पण थोडासा भाजीपाला आहे ना मिळाला नाही, म्हणजे टमाटर वगैरे नव्हते, तर म्हणून मग आता हे जो भाजीपाला राहिलेला आहे ना हा उद्या सकाळी घेऊन येतील. तर इथे यांनी आहे ना मेथीच्या गड्डे आणलेले आहेत, मुळे आणलेले आहेत, हिरवे कांदे, कोथिंबीर आणि सुके कांदे हे सर्व यांनी घेऊन आलेले आहेत. आणि जो भाजीपाला राहिलेला आहे तो आता उद्या सकाळी घेऊन येतील. तर चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.